काय आहे आता जयनी त्याचं ठरवलं, पार्थनी ठरवलं की पार्थचं करू.
दादा, बनेश्वर रस्त्याचं काम कधी चालू होईल? बनेश्वर रस्ता.
मनेश्वर रस्त्याचं काम तातडीनं चालू होईल, सूचना दिलेल्या आहेत. सीओशी बोललोय, म्हसे म्हणून पी एम आर डी चे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोललोय, डुडी कलेक्टरशी बोललोय. त्यांना म्हणलं सहाशे मीटरचा रस्ता आहे, आता परत कुणालाही तिथं उपोषण करण्याची पाळी येता कामा नये. माझ्या बहिणीला पण येता कामा नये आणि इतर कुठल्या नागरिकांना पण येता कामा नये. आता तो रस्ता झालाच पाहिजे. त्या कामाला यंत्रणेला लावलेलं आहे. निधी कमी पडून दिला जाणार नाही. मी त्यांना सांगितलं निधी जर डीपीसी मधनं पाहिजे असेल तर डीपीसी मधनं देतो, P M R D A मधनं देखील निधीची तरतूद केलेली आहे, जिल्हा परिषदेमधनं पाहिजे असेल तर तिथनंही देण्याच्या सूचना सीओला दिलेल्या आहेत. आणि काल शेवटी मी असं ठरवलेलं आहे की P M R D A आता ते काम तातडीनं सुरू करेल आणि भक्त ज्या ज्यांना ज्यांना बनेश्वरचं दर्शन द्यायचं असेल त्या भाविकांना, तिथल्या रहिवाशांना आता त्रास होणार नाही अशा बद्दलची काळजी सरकार म्हणून आम्ही घेतो.